ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वतीने आमदार संजय केळकर यांचा सत्कार. ठाणे विश्रामगृह येथे ठाणे महानगरपालिका कर्मचारी यांच्या वतीने विजयाची हॅट्रिक करणारे भाजपाचे आमदार संजय केळकर यांचा सत्कार करण्यात आला. आमदार संजय केळकर नेहमीच कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेत असतात. तसेच खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहून काम करणारे कर्मचाऱ्यांचे मित्र अशी त्यांची ओळख आहे. ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे वेळोवेळी विविध प्रश्न मार्गी लावण्याचे काम आमदार संजय केळकर करत असतात. संजय केळकर हे ठाणेकर असून त्यांनी ठाण्यामध्ये आपले आयुष्य जनसेवेसाठी व्यतीत केलेले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वैचारिक वारसा लाभलेले तसेच वंदनीय आनंद दिघे साहेब यांचे सहकारी असलेले आमदार संजय केळकर यांचे ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. आमदार संजय केळकर यांना मंत्रिपद मिळावे अशी सर्व कर्मचाऱ्यांनी भावना व्यक्त केली.
कामगाराचे प्रश्न नेहमी वेळोवेळी उपस्थित करत असतात आणि सद्य परिस्थितीला नुकतीच विधानसभेची निवडणूक झालेली होती, त्यामध्ये साहेब भरघोस मतांनी म्हणजे जवळपास अठ्ठावन्न हजार मतांनी जास्त मतांनी निवडून आलेले आहेत. असं हे पाचवी बहुमत त्यांनी मिळवलेलं आहे. आणि राज्यात साहेबांची युतीची सत्ता येणार आहे, त्यामुळं असं कर्मचाऱ्याची भावना होती की आमच्या हक्काचे व्यक्तिमत्व कोण आहेत, तर माननीय आमदार केळकर साहेब आहेत. आणि जर आमचे प्रश्न साहेबांना जर मंत्रिपद मिळालं तर आमचे प्रश्न आम्हाला मांडण्यासाठी सोपं होईल आणि एक हक्काचं व्यासपीठ तयार होईल. राजकारणात जसं म्हणतात की एक गॉडफादर पाहिजे, तसं आज आम्हाला कर्मचाऱ्याला साहेबांच्या रूपाने एक गॉडफादर मिळाले आहेत. त्यामुळं निश्चितच आम्हाला असा आत्मविश्वास निर्माण झाला आहे की आजपर्यंतच्या इतिहासात जे विषय झाले नव्हते ते सर्व विषय आम्ही कर्मचाऱ्याच्या थ्रो आणि साहेबांच्या थ्रो निश्चितपणे मार्गी लावू आणि सर्व विषय आमचे संपून टाकू, सगळे विषय आमचे होतील असं विश्वास आम्हाला आहे.
या सत्कार समारंभानंतर आमदार संजय केळकर यांनी कर्मचाऱ्यांशी आभार व्यक्त करतेवेळी प्रतिक्रिया देताना ते म्हणाले,
च्या निरनिराळ्या खात्याचे, मग आरोग्यापासून ते सिक्युरिटीपर्यंत निरनिराळ्या खात्याचे कर्मचारी जे आहेत ते वेळोवेळी माझ्याकडे येत असतात आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावायचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि परत तिसऱ्यांदा मी निवडून आलो, त्यांना पण आनंद झाला, कारण की आपला हक्काचा माणूस जो आहे तो पुन्हा निवडून आलेला आहे आणि त्यामुळे त्यांचे त्यांचं प्रेम, त्यांचा जिव्हाळा, त्यांचा विश्वास हा पुन्हा व्यक्त करण्याकरता त्यांनी आज माझा सत्कार केला. मोठ्या संख्येने या ठिकाणी हे सगळे कर्मचारी आले. अगदी फायलेरिया डिपार्टमेंटचे सुद्धा कर्मचारी त्यांच्या युनिफॉर्ममध्ये देखील आले.
कामगार मित्र म्हणून आजपर्यंत मी काम करत आलो आणि पुढच्या काळामध्ये देखील हा जो कष्टकरी मा कर्मचारी आहे निरनिराळ्या विभागामध्ये, तर त्याच्या न्याय्य हक्कासाठी त्याच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही आणि त्याला कुठल्याही पद्धतीने कुठेही डावललं जा जाता कामा नये, जाणार नाही, वेतनाच्या बाबतीत असेल किंवा कामाच्या बाबतीत. तर त्याच्यासाठी पुढच्या काळामध्ये देखील हे जे मला घटनात्मक पद आहे त्या पदाचा उपयोग करून त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांना तो विश्वास आहे. मी त्यांच्या धन्यवाद देईन की त्यांनी जे एक आपुलकी आणि विश्वास माझ्यावर व्यक्त करून या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल देखील त्यांना मी धन्यवाद देतो.
Bureau report, Janadesh.